नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. भौगोलिकदृष्ट्या आव्हानात्मक असलेल्या ठाणे जिल्ह्याच्या गरजा ओळखून अभिनव उपक्रम आणि योजना राबवण्यात येतील, असं प्रतिपादन नवनियुक्त ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी केलं. गुरुवारी श्री पांचाळ यांनी मावळते जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडनं पदभार स्वीकारला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ही माहिती दिली. ठाणे जिल्ह्यातील विविध भागात शासनाचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येत आहेत. हे प्रकल्प राबवत असताना जमीन हस्तांतरणाचा विषय महत्त्वाचा असून त्यावर देखील काम करण्यात येईल. तसंच जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य आणि महिला बालकल्याण विभाग, त्याचबरोबर नागरी सुविधा यासाठी मागील अनुभवावरून काही उपक्रम हाती घेण्यात येतील, असं देखील यावेळेस जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यात शहरी आणि ग्रामीण भाग असून त्यांचे वेगळे प्रश्न आहेत, त्यानुसार नियोजन केलं जाईल, असं देखील त्यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
ई गव्हर्नन्सचा गव्हर्नमेंटचा इनिशिएटिव्ह वाढलेला आहे. ज्या सर्व्हिसेस असतील, जी माहिती असेल ती सर्व पारदर्शकपणे नागरिकांसमोर समोर येणे, त्याच पद्धतीने सगळं कामामध्येही पारदर्शकता आणण्यासाठी ई गव्हर्नन्स आहे. आणि जो आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे, जालन्यामध्ये मी जिल्हाधिकारी म्हणून दोन वर्ष काम केलेलं आहे, तिथला अनुभव आणि मागच्या त्यापूर्वीच्या ज्या पोस्टिंग होती तिथला अनुभव घेऊन नक्की एक प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करेल असं बघेल आणि ज्या काही इथल्या लोकप्रतिनिधींच्या अपेक्षा असतील तर त्या पद्धतीनं त्याची देखील सांगड घालून, कारण पुढच्या काळामध्ये निवडणुका असतील किंवा अनेक विषय असतील तर ते देखील समोर येतील, तर त्या पद्धतीने योग्य पद्धतीने पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न होणार.
ओके.
सर, निवडणूक येणार आहेत आणि त्यातच अ, विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी दुबार मतं अ, या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती.
शहरात अनेक ठिकाणी कशी
आज माझा आज माझा पहिलाच दिवस आहे, तर मी सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपामध्ये मी माहिती दिली आहे आणि नंतर काही दिवसानंतर एक साधारणतः दोन आठवड्यानंतर मग चर्चा आपल्याशी. आपला डिझास्टर डिस्ट्रिक्ट मॅनेजमेंट ऑथॉरिटी जी आहे त्याचा आम्ही आजच आर डी सी यांच्याशी चर्चा केली आणि त्याचा उद्या किंवा आजच मी आढावा लावून उद्या सकाळी लावून त्या पद्धतीने ती धरणं असतील त्याच्यामध्ये काही पूरप्रवण गावं असतील तर त्या पद्धतीचा आढावा घेतो आणि उपाययोजना त्या पद्धतीने नक्की करतो.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही पदभार स्वीकारलेला आहात, अधिकाऱ्यांना किंवा ठाणेकरांना काय तुमचा मेसेज असणार आहे का, किंवा कार्यपद्धत असेल किंवा इतर काही बाबतीत तुमचा काय अधिकाऱ्यांना विशेषतः ठाणेकरांना काय मेसेज असणार आहे का तुम्ही पदभार स्वीकारल्यानंतर?
माझा मेसेज जो असेल की एक तत्पर प्रशासन बघायला त्यांना मिळावं अशी माझी इच्छा असेल आणि त्या पद्धतीनं ऑलरेडी काम जिल्ह्याचं चांगलं आहे. बरेचसे राज्यामधले इंडिकेटर्स आहेत, राज्याचे काही महत्त्वाकांक्षी योजना असतात, फ्लॅगशिप स्कीम्स असतात, तर त्या ज्या पद्धतीनं चांगलं प्रशासन चालू असेल ते चालू ठेवणे आणि त्यामध्ये माझ्या पद्धतीनं काही ॲड जसं करता येईल तो माझा प्रयत्न असेल. तर तत्पर प्रशासन हा माझा मोटो असणार आहे. त्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या, लोकांचे विषय हे तत्परतेने मार्गी लावणे हा माझा प्रयत्न.
Okay, thank you.
ठाण्याचे मावळते जिल्हाधिकारी श्री अशोक शिनगारे यांच्याकडनं डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी ठाण्याच्या जिल्हाधिकारी पदाची सूत्र स्वीकारली. दोन हजार सोळाच्या बॅच I S बॅचचे ते अधिकारी असून लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील रहिवासी आहेत. त्यांचं शिक्षण एम बी बी एस शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि Sir J J group of hospital Mumbai येथे झालं. यवतमाळ येथील कार्यकाळात यवतमाळ जिल्हा परिषदेस यशवंतराव चव्हाण पंचायत राज पुरस्काराचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक मिळालं. तसंच महिला बाल विकास विभागाअंतर्गत आरंभ ही योजना यशस्वीपणे राबवल्यामुळे त्या योजनेचे राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक देखील मिळालं. कोविड काळामध्ये मिशन कायाकल्प राबवून ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उप आरोग्य केंद्रामध्ये सुधारणा केली. मुख्यमंत्री शंभर दिवस कार्यक्रमामध्ये विभाग स्तरावर जालना जिल्ह्याची निवड झाली होती. तसंच जालना जिल्ह्यामध्ये रेशीम, कौशल्य विकास आणि कृषी प्रक्रिया क्षेत्रात त्यांनी भरीव कामगिरी केली. आगरी सेनेचा एकोणचाळीसवा वर्धापन दिवस ठाणे शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी, कामगार एकता संघटनेचे कार्याध्यक्ष प्रदीप साळवी, युवा आगरी सेनेचे अध्यक्ष राहुल साळवी, त्याचप्रमाणे आगरी सेनेचे सरचिटणीस मेघनाथ पाटील, आगरी सेनेचे संपर्क प्रमुख मनोज साळवी, तसंच आगरी सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत ठाणकर आणि इतर मान्यवर पदाधिकारी, आगरी समाजबांधव यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धापन दिनाचं औचित्य साधून जिल्ह्यात विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यात महाआरोग्य शिबिर, वृक्षारोपण, ज्येष्ठ नागरिक सन्मान, रक्तदान शिबिर, महिला आणि तरुणांसाठी विविध उपक्रम या निमित्ताने राबवण्यात आले. याविषयी अधिक माहिती आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी आणि युवा आगरी सेनेचे अध्यक्ष राहुल साळवी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आगामी काळात पालघर जिल्ह्यात आगरी सेनेचे अधिवेशन आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती देखील यावेळी देण्यात आली.
आगरी सेनेला आज एकोणचाळीस वर्ष झालेली आहेत आणि एकोणचाळीस वर्षामध्ये विविध भागामध्ये दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये चांगली कामं आगरी सेनेच्या माध्यमातून झालेली आहेत. आता देखील पुढे पुढची वाटचाल म्हणजे त्या लोकांच्या ज्या समस्या असतील, शेतीच्या असतील, कामाच्या असतील, या सोडवण्याचं काम आगरी सेनेच्या माध्यमातून जोराने केलं जाईल, असं नियोजनबद्ध केलं जाईल असं मला वाटतं. निवडणुका जे खऱ्या अर्थानं जर या महाराष्ट्राची प्रगती करण्याचे धोरण त्यांचा अजेंडा जेव्हा येईल त्याच्यावर आम्ही त्याच्यावर विचार करून आम्ही ठरवू. या पालघरच्या अधिवेशनामध्ये त्यांना आम्ही संदेश देणार आहोत की पुढची वाटचाल कशी चाल करायची आहे, कारण व संबंध समाज तिथे एकत्र येईल तिन्ही चारी जिल्ह्यातला, आणि म्हणून तिथे ती घोषणा करणं गरजेचं आहे.
अ, आज एकोणचाळीसव्या वर्धापन दिन निमित्त आज अ, सर्वप्रथम आगरी सेनेच्या मुख्य कार्यालयावरती अ, झेंडावंदन करण्यात आलेलं आहे व इथेच पुढची वाटचाल ठरवण्यात आलेली आहे का पुढे पालघरला अधिवेशन घेण्यात येत आहे. अ, येत्या काळामध्ये अधिवेशन अ, मोठ्या प्रमाणात घेतलं जाईल आणि सगळ्या पाचही जिल्ह्यातली लोकं तिकडे आपले समाजाचे प्रश्न मांडतील आणि अ, ते सोडवण्याचे प्रयत्न आगरी सेना निश्चितपणे करेल. अ, अनेक प्रलंबित प्रश्न आहेत शासनाकडे, समाजाचे प्रश्न आहेत, अ, काही अन्याय शेतकऱ्यांवरती होत असतील, ते सगळे असे अनेक प्रश्न असतील, प्रत्येक जिल्ह्यातले वेगवेगळे प्रश्न आहेत, ते एकत्र येऊन आम्ही त्याचा आढावा घेऊन अ, समाजापुढे मांडणार आहे तिथे.
बहुजन समाजाच्या विकासाची परंपरा जपणारी महाराष्ट्रातली संघटना आगरी सेना. आगरी सेनेच्या एकोणचाळीस व वर्धापन दिनानिमित्त तमाम आगरी बांधवांना आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी, श्री प्रदीप साळवी आणि श्री राहुल साळवी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आगरी बांधवांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी महाराष्ट्रातली एकमेव संघटना आगरी सेना. आगरी सेनेच्या एकोणचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त तमाम आगरी बांधवांना आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ.
सुरात म्हण जिंदाबाद.
ठाणे महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा माननीय श्री नारायण पवार, माजी नगरसेवक, ठाणे महानगरपालिका यांना हंसनगर सिंगनगर महिला मंडळाच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कैलासवासी देवीप्रसाद उपाध्याय यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र उपाध्याय आणि हिंदी भाषिक सेलचे ठाणे जिल्हाध्यक्ष संतोष तिवारी यांच्या वतीने हजारो नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आलं. कैलासवासी देवीप्रसाद उपाध्याय यांचा गुरुवारी पाचवा स्मृतिदिन होता. कैलासवासी उपाध्याय यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रदेश उपाध्यक्ष सुरेंद्र उपाध्याय आणि हिंदी भाषिक सेलचे ठाणे जिल्हाध्यक्ष संतोष तिवारी यांच्या वतीने नागरिकांना धान्य वाटप, आरोग्यविषयक साधनांचं वाटप करण्यात आलं. या अनुषंगाने हेरिटेज मोटर पाचपाखडी येथे या छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहर अध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, मकसूद खान यांच्या उपस्थितीत छत्री वाटप करण्यात आलं. या छत्री वाटपाचा पाचपाखडी चंदनवाडी परिसरातील दीड हजार नागरिकांनी लाभ घेतला. याप्रसंगी श्री सुरेंद्र उपाध्याय यांनी आपले पिताश्री देवीप्रसाद उपाध्याय यांनी नेहमी रंजल्या गांजलेल्या लोकांना सहाय्य करण्याची शिकवण दिली, त्यामुळे आम्ही हे छत्री वाटपाचा उपक्रम केला असल्याचं त्यांनी सांगितलं. हा उपक्रम पावसाळा संपेपर्यंत सुरू असणार असून संतोष तिवारी यांनी आमचा हा उपक्रम एका विभागापुरता मर्यादित नसून संपूर्ण शहरामध्ये राबवला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तर सुहास देसाई, रचना वैद्य यांनी देखील या उपक्रमाचं कौतुक केलं.
आजच्या दिवशी एकतीस जुलैला त्यांचा स्वर्गवास झाला होता. तेव्हापासून आजचं ते पाचवं वर्ष आहे. सुरेंद्रजी उपाध्ये, टाटा मोटर्स आणि आमचा तिवारी शेठ यांच्या माध्यमातून नेहमी दरवर्षी छत्र्यांचं वाटप केलं जातं. लागोपाठ हे पाचवं वर्ष आलं, मी तर येतो इथे. प्रत्येक चांगल्या ना चांगल्या कार्यक्रमाला किंवा दिवसाला यांचं छत्री वाटप, धान्य वाटप असे लोकउपयोगी लोकोपयोगी वस्तूंचं वाटप यांचं चालू असतं. शेठ आमचे महाराष्ट्राचे कार्यकारी कमिटीवर राष्ट्रवादीच्या सुद्धा आहेत. नंतर तिवारी शेठ माझ्याबरोबर सेल अध्यक्ष म्हणून काम करतात. या राष्ट्रवादी पक्षाचं काम करताना जितेंद्र आव्हाडचं नेतृत्व मानून, जितेंद्र आव्हाड साहेबांचं नेतृत्व मानून त्याच्याबरोबर नेहमी कार्य, जे लोकोपयोगी कार्यक्रम असतात ते नेहमी काटेकोरपणे पाळत असतात. मी त्यांना खूप खूप आजच्या दिवशी शुभेच्छा देणं चुकीचं आहे, पण त्यांना जे लोकोपयोगी काम करतात त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा, त्यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
सुरेंद्र उपाध्यायजी जे आव्हाड साहेबांचे अतिशय विश्वासू आणि प्रामाणिक सहकारी आहेत, त्यांच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांनी लोकांना छत्री वाटपाचा उपक्रम ठेवलेला आहे. संतोष तिवारीजी असतील किंवा उपाध्यायजी असतील, हे सातत्याने वर्षभर लोकांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्यांच्या उपयोगी येणाऱ्या वस्तू वाटून असे उपक्रम घेत असतात. आज मला विश्वास आहे, प्रत्येकाला ज्याला ही छत्री मिळालेली आहे त्याचा ते जेव्हा वापर करतील तेव्हा उपाध्यायजी आणि तिवारीजी यांना भरभरून आशीर्वाद देतील आणि आम्हाला सगळ्यांना पक्ष म्हणून ह्या दोघांचं खूप कौतुक आहे.
आज माझ्या वडिलांच्या पाचवी पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त आपण आज इथे लोकांना छात्याचा वाटप करतो. माझे वडील जेव्हा जीवन जिवंत होते तेव्हा पण त्यांची इच्छा राहायची आपण कोणाला काय मदत करू शकतो ते मदत करायला पाहिजे. त्या निमित्ताने आज ज्या ज्यापासून माझे वडील गेले त्यापासून आपण धान्य वाटप, छत्री वाटप असे कार्यक्रम राबवत असतो आणि त्यांना हे चांगला वाटतं. त्यावेळी जेव्हा जिवंत होते त्यांना, म्हणून मी हे सर्व काम करतो.
गोकुळाष्टमी अर्थात दहीहंडी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा महत्त्वाचा सण असून या उत्सवात राज्यातील हजारो युवक युवती गोविंदा म्हणून थरावर थर रचत हंडी फोडण्यासाठी सहभागी होतात. या वेळेस अनेक जण दुखापतींना देखील सामोरं जातात. त्यासाठी ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीच्या माध्यमातून दीड लाख गोविंदांना आता संरक्षण देण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. यावेळेस बोलताना श्री पूर्वेश सरनाईक यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी गोविंदांसाठी आवश्यक असलेली विमा कवच योजना तातडीने मंजूर करून दिली, याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. यावर्षी दीड लाख गोविंदांना हे संरक्षण मिळणार आहे. एकंदर एक कोटी बारा लाख पन्नास हजार रुपये इतक्या रकमेचा विमा प्रस्ताव अंतिम करण्यात आला असल्याची माहिती या निमित्ताने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मन विचलित झालं तरी हाताची सर्जनशीलता कायम असते, हे सिद्ध केलं आहे ठाणे मनोरुग्णालयातील महिला रुग्णांनी. रक्षाबंधनच्या निमित्ताने या महिलांनी स्वतःच्या हाताने तब्बल बाराशे राख्या के तयार केल्या आहेत. या राख्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहेत. रुग्णांना स्वावलंबी बनवून त्यांना समाजामध्ये पुन्हा ताठपणाने उभं राहता यावं या दृष्टिकोनातून व्यवसाय प्रशिक्षणाच्या अनुषंगाने महिला रुग्णांना राख्या बनवण्याचं प्रशिक्षण दिलं गेलं. पन्नास ते साठ महिला रुग्ण या प्रशिक्षणामध्ये सहभागी झाल्या. आता या राख्या मनोरुग्णालयामध्ये देखील वापरल्या जातील आणि विक्रीसाठी देखील ठेवण्यात येणार असल्याची माहिती या निमित्ताने मनोरुग्णालय प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहेत.
ठाणे मनोरुग्णालयातील स्त्रियांनी बनवलेल्या राख्या म्हणजे एक हस्तकला नाही, तर त्या आहे पुनर्वसनाचा आणि आत्मसन्मानाचा धागा, असं मत यावेळेस वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळे यांनी व्यक्त केलं आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.